सर्वांना नमस्कार. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. एका पावसाळी सकाळी ईशा जागी झाली. आरव अजून झोपलेला होता. ती शांतपणे बाथरूममध्ये गेली आणि काही मिनिटांनी तिच्या हातात होता तो रिपोर्ट, पॉझिटिव्ह. ती काही क्षण स्तब्ध झाली. डोळ्यात पाणी आलं. ती हळूच आरवच्या कानात कुजबुजली, "तुझ्या आयुष्यात एक नवा सूर येतोय, छोटा पण तितकाच प्रेमळ." आरवने डोळे उघडले आणि त्या क्षणाला शब्द सुचले नाहीत. फक्त त्याने तिचा हात पकडला, घट्ट. ईशा दिवसेंदिवस भावूक, थोडी चिडचिडी, पण खूप खूप प्रेमळ होत गेली. आरव तिच्यासाठी खास गिटारवर लोरी वाजवत असे. जेव्हा ती बाळाच्या हालचालीचं ऐकू यावं म्हणून कान लावत बसे. मायरा आणि मेघ दोघेही पुण्यात आले. मेघ म्हणाला, "कविता आता जन्म देणार एक जिवंत कवितेला." "जर मुलगी झाली तर अन्वी," ईशाने लगेच उत्तर दिलं. "आणि मुलगा रू, तुझ्यासारखा शांत आणि माझ्यासारखा जरा हट्टेखोर." आरव हसून म्हणाला, "मुलगा असो वा मुलगी, आपण त्याला गीत शब्दचं वारस ठेवू." सातव्या महिन्यात अचानक ईशाला हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागलं. डॉक्टर म्हणाले, प्रेशर वाढतंय, बाळ आणि आई दोघंही धोक्यात असू शकतात. आरव पूर्णपणे कोलमडला. पण त्याला ईशाच्या डायरीत एक ओळ सापडली. "आरव, तू घाबरू नकोस, मी लढेल, कारण माझ्या मनात तुझ्या गिटारचा सूर आहे." ती ओळ त्याला बळ देऊन गेली. आरवने तिच्यासाठी संपूर्ण हॉस्पिटलमध्ये गिटार वाजवला. डॉक्टरही थांबले, नर्सने सुद्धा टाळ्या वाजवत होत्या. शेवटी एक गोंडस मुलीला जन्माला आली. डोळे अगदी ईशासारखे, पण चेहऱ्यावर आरवसारखी शांत स्मित. "अन्वी," ईशा म्हणाली, आरवच्या गिटारवर एक नवा सूर चढला. ती आली आणि आयुष्याची गाणी खरंच पूर्ण झाली. ईशा आणि आरव आता फक्त प्रेमी नव्हते, जोडीदार नव्हते, ते आता पालक होते. त्यांच्या कवितात एक नवा शब्द होता, आई, आणि गाण्यात नवा सूर, बाबा. अन्वी त्यांच्या स्टुडिओत हसत खेळत मोठी होऊ लागली. ती शब्दांशी खेळत होती आणि सुरावर झुलत होती. अन्वी आता 4 वर्षाची झाली होती. ती बोलताना कधीकधी कवितेच्या ओळी रचायची. जणू मायरा आणि मेघ दोघांचं रक्त तिच्यातून व्यक्त होत होतं. ती गिटार उचलून म्हणायची, "बाबा, तू सूर आणि मी गाजर." <laughs> ईशा आणि आरव दोघेही खिदळायचे. त्यांचं घर आता एक छोटं संगीतप्रेमी विश्व झालं होतं.
गीत शब्द, सिटी ऑफ सायलेन्स प्रोजेक्ट. एके दिवशी गीत शब्दला एक अनोखा ईमेल आला. Subject: urgent, City of Silence project from Aarambh Foundation for Special Child. प्रोजेक्टचं स्वरूप वेगळं होतं. एक गूढ गाव, जिथे अनेक मुलं बोलत नाहीत, ऐकत नाहीत, पण त्यांच्यात एक साउंडलेस म्युझिक आहे. त्यांच्यासाठी एक विशेष म्युझिकल स्टोरी तयार करायची होती, जी ऐकून ऐकणाऱ्यांनाही कधी ऐकू न आलेली असेल. इशा विचारमग्न झाली. "हे काहीतरी वेगळे आहे आरव. ही फक्त कविता किंवा गाणं नाही, ही भावना आहे." इशा आणि आरव त्या गावात गेले. शांतिपूर. तेथील मुलं ना बोलत होती, ना हसत होती, पण त्यांच्या डोळ्यांमधून काहीतरी व्यक्त होत होतं. एक लहान मुलगी, सीया, जी फक्त रंगांमधून भावना व्यक्त करत होती. इशा तिच्या जवळ बसली. ती दररोज सियाला रंगावरून कविता सांगत होती. आरव तेव्हाच तिच्या रंगांच्या रेषावर गिटार ट्यून बनवत होता. त्या सर्व मुलांनी आवाजाची गरज नव्हती, त्यांना समजून घेणं हवं होतं. इशा आरव परत घरी आले. अन्वी एका कोपऱ्यात खेळत होती आणि गात होती, "माझं गाणं कुणालाही नको, पण माझ्या बाहुलीला ते खूप आवडतं." इशा चकित झाली. ही ओळ सियाच्या चित्राशी मिळतीजुळती होती. तिला जाणवलं, अन्वीच्या मेंदूत त्या गावाचा काही अदृश्य प्रभाव झाला होता. जणू ती सुद्धा मौनाच्या संगीताशी जोडली गेली होती. शेवटी गीत शब्दाने त्या मुलांसोबत एक साउंडलेस म्युझिकल परफॉर्मन्स केला. प्रोजेक्टरवर रंगांची भाषा, गिटारची व्हायब्रेशन आणि कवितेची हावभावातील अभिव्यक्ती. शब्द नव्हते, सूर नव्हते, पण प्रेक्षकांना अश्रू होते. आणि शेवटी सिया पहिल्यांदा हसली. एक अश्रू तिच्या गालावरून खाली सरकला आणि ती इशाच्या मिठीत आली. इशा म्हणाली, "कधी कधी प्रेम आणि संगीत दोघंही ऐकू न येता फक्त समजलं जातं." गीत शब्दची ही स्टोरी आता देशभर गाजत होती. अन्वी, सिया आणि इशा आरव या तिघांनी मिळून तयार केलं एक नवं पुस्तक, शांत सूर, मौनाची कविता. इशा आणि आरवला एक प्रतिष्ठित म्युझिक फेस्टिव्हलसाठी व्हिएन्ना, ऑस्ट्रियावरून आमंत्रण आलं. साऊंड बियॉन्ड लँग्वेज ही एक खास मैफिल होती, जिथे शब्दांशिवाय भावना सादर केल्या जात होत्या. त्यांचं सिटी ऑफ सायलेन्स प्रोजेक्ट ऐकून आयोजक भारावून गेले होते. "आपण खरंच यांचं प्रतिनिधित्व करू शकू का?" आरव विचारत होता.
इशा म्हणाली, "आपली गोड मुलगी अन्वी आणि ती लहानगी सिया, हे आपल्या सुखाचं खरं उत्तर आहे. आपल्याला त्यांच्यासाठीच आवाज व्हायचा आहे." अन्वी आता 6 वर्षांची झाली होती. तिच्यासाठी हा पहिला विमानप्रवास, पहिलं परदेशातलं गाणं. तिच्या छोट्याशा डायरीत तिने लिहिलं होतं, "मी म्युझिकचं पिल्लू आहे, आता आंतरराष्ट्रीय वावा करत आहे." सियालाही सोबत नेण्यात आलं. तिच्या डोळ्यात भीती नव्हती, केवळ रंग आणि आशा. परफॉर्मन्सच्या दिवशी थिएटरचे दिवे मंद झाले. पडद्यावर रंग ओसंडले. सियाची चित्रं, इशाची कविता हावभावातून आणि आरवची गिटार फक्त व्हायब्रेशनमधून. प्रेक्षक स्तब्ध, कुणीही शब्द न उच्चारता संवाद करत होते. परफॉर्मन्सनंतर एक फ्रेंच कलाकार जवळ आला आणि म्हणाला, "I didn't understand a single word, but I felt everything." गीत शब्दला इमोशनल एन्थुसियास्ट अवॉर्ड मिळाला, साउंडलेस आर्टसाठी. आश्चर्य म्हणजे पुरस्कार स्वीकारताना अन्वी स्टेजवर गेली आणि म्हणाली, "मी ऐकू येणारं बोलते, पण माझे सूर सिया ताईंना ऐकू येतात." मग खरं ऐकणं कानांनी होतं का? संपूर्ण ऑडिटोरियम टाळ्यांनी दुमदुमलं. अनेकांच्या डोळ्यांत पाणी आलं. मुंबईला परतल्यावर इशा आरव आणि मुलींसोबत बसून गप्पा करत होते. इशा म्हणाली, "आपण आता गीत शब्द फाउंडेशन सुरू करूया, जिथे विविध क्षमतेची मुलं, विविध भाषांतील कलाकार आणि सर्वात महत्त्वाचं, मनापासून बोलणारे लोक भेटतील." आरव हसून म्हणाला, "तेव्हा आपण फक्त गात होतो, आता आपण ऐकणं शिकतोय." मायरा आणि मेघ आजही त्यांच्या डायरीत कविता लिहितात. पण आता त्यांच्या कवितेचा विषय एकच असतो, आपली इशा, तिचं प्रेम आणि तिच्या आवाजातलं जग. अन्वी बोलकी, उत्साही, कवितेमध्ये रमणारी. सिया शांत, चित्रातून बोलणारी, गूढ डोळ्यांतून भावना व्यक्त करणारी. शब्द एकीकडे, रंग दुसरीकडे, पण त्यांच्या मैत्रीचं बंधन विलक्षण होतं. एकमेकींच्या भावना त्या न बोलता समजतात. एकदा अन्वी म्हणाली, "सिया, तू बोलत नाहीस, पण मी तुझा प्रत्येक शब्द हृदयात ऐकते." सिया हसली, डोळ्यांनी thanks असं काहीसं सांगितलं. गीत शब्द फाउंडेशन एक प्रोजेक्ट घेऊन कोकणातील एका जुन्या वाड्यात गेला. जहाजगड वाडा. वाडा सुंदर, पण त्यात एक विचित्र शांतता होती. कोपऱ्यात चित्रे होती आणि कुणीतरी अनेक वर्षांपूर्वी काढलेली वाटत होती. पण त्यातील एक चित्र सियाच्या चित्रासारखंच. सियाचं लक्ष त्या चित्राकडे जात राहिलं. अन्वी विचारात पडली, ही रिसेम्बलन्स इतकी नॅचरल कशी असू शकते?
त्या रात्री सिया झोपली नव्हती. तिने गुपचूप एक चित्र पूर्ण केलं. एक लहान मुलगी जी वाड्याच्या जिन्यावर बसलेली आणि तिच्या मागे एक धूसर, अस्पष्ट स्त्रीछाया. अन्वीनं ते पाहिलं आणि अंगावर शहारा आला. "सिया, ही मुलगी तू आहेस का?" सिया डोळे खाली आणि हळूच मान हलवली. "पण ही स्त्री कोण आहे?" उत्तर शब्दात नव्हतं, पण सियाच्या डोळ्यात भीती होती. अन्वीनं स्थानिक गावकऱ्यांशी बोलून घेतलं. एक म्हातारी बाई म्हणाली, "या वाड्यात पूर्वी एक चित्रकार बाई राहायची. फार सुंदर चित्र काढायची. पण लोक म्हणतात ती वेडसर झाली आणि तिची लहान मुलगी अचानक गायब झाली." अन्वीच्या पाठीवर सरसरून काहीसं उतरलं. मुलगी गायब, चित्र, सिया. ती रात्री सियाला घेऊन वाड्याच्या तळघरात गेली. तिथे एक कोपरा होता. तिथे जुने कॅनव्हास अर्धवट चित्रांसह लपलेलं होतं. त्यात एक सिग्नेचर, यस. अन्वीनं सियाकडे पाहिलं. "सिया, तू त्या बाईंची मुलगी आहेस ना, जी हरवली गेली होती?" सियाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने एक जुनं लॉकेट काढून दिलं. त्यात होती आईची फोटोग्राफ. इशा आणि आरवने पोलिसांकडे माहिती दिली. शोध सुरू केला आणि शेवटी एका वृद्ध मानसिक आरोग्य संस्थेमध्ये ती बाई आढळली. तिचं नाव होतं संध्या शिरसाट. सिया तिला पाहून एकदम धावत गेली. संध्या तिच्या कुशीत घाबरतच म्हणाली, "तू परत आलीस, माझ्या चित्रातील परी." अन्वीनं नंतर लिहिलं, कधी मैत्री म्हणजे नुसतं हसणं नसतं, ती एक शोधयात्रा असते, जिच्यात आपण कोण आहोत आणि दुसरा कोणाचा प्रतिबिंब आहे हे उमगतं. सिया आता तिच्या आईसोबत राहायला लागली, पण अन्वीचं घर तिच्यासाठी कायमचं होतं. त्यांनी एकत्र एक पुस्तक तयार केलं, चित्रशब्द, जिथे एक बोलकी कविता आणि एक रंगांची शांत कहाणी एकत्र भेटतात. शेवट. पण खरं तर आणखी गहिरं नातं. अन्वी आणि सियाची मैत्री केवळ गोड नातं नव्हतं, ती एक सत्य शोधण्याची गोष्ट होती, जिच्यात शब्द नव्हते, पण समजूत आणि आत्म्याचं नातं होतं. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.